जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख।
श्री संभवनाथ जैन श्वेतांबर मंदिर ट्रस्ट संलग्नित श्री संभवनाथ जैन धार्मिक पाठशाळेतर्फे यंदाची दिवाळी एक अनोख्या आणि आदर्श उपक्रमाने साजरी करण्यात आली. 400हून अधिक विद्यार्थ्यांनी यंदा फटाके नाही, फक्त फराळ आणि सेवा या विचाराने दिवाळी साजरी करण्याचा संकल्प केला. फटाक्यांवर खर्च होणारा पैसा समाजोपयोगी कार्यासाठी वापरण्याचा निर्णय घेत या विद्यार्थ्यांनी पर्यावरणपूरक आणि अहिंसेचा संदेश देणारी दिवाळी साजरी केली. या उपक्रमात 10 वर्षांखालील 220 विद्यार्थी आणि 10 वर्षावरील 180 विद्यार्थी सहभागी झाले. त्यांनी फटाके न फोडता गरिबांना अन्नदान, फराळ वाटप आणि सामाजिक जागृती यावर भर दिला. अहिंसा परमो धर्म या जैन धर्माच्या मूलमंत्राला त्यांनी कृतीत उतरवलं. फटाक्यांमुळे होणारं प्रदूषण, प्राणी पक्ष्यांना आणि लहान मुलांना होणारा त्रास याबाबत विद्यार्थ्यांनी संवेदनशीलतेने विचार मांडला. त्यामुळे यावर्षीची दिवाळी आनंददायी, मानवतावादी आणि पर्यावरण स्नेही ठरली. या संकल्पनासाठी अनिल गुरुजी यांचं मार्गदर्शन लाभलं. त्यांनी विद्यार्थ्यांना अहिंसेचे महत्त्व, जैन तत्वज्ञान आणि करुणेचा अर्थ समजावून सांगितला. श्री संभवनाथ जैन श्वेतांबर मंदिर ट्रस्टचे सर्व ट्रस्टीगण यांनीही या उपक्रमाला प्रोत्साहन देत विद्यार्थ्यांचं मनोबल वाढवलं. या अभिनव उपक्रमातून धार्मिक पाठशाळेने समाजासमोर एक प्रेरणादायी उदाहरण ठेवलं असून भावी पिढीला अहिंसेचे संस्कार मूल्ये रुजविण्याचा हा प्रयत्न सर्वत्र कौतुकास्पद ठरतोय. सत्यमुख प्रतिनिधी राजेश ओसवाल, कोल्हापूर.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख। लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.